48 जागा जिंकू तर देशात भाजप 45+ जाईल.
हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य. उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल, तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात.
आशिष शेलारजी, आपण नेहमीच माजल्यासारखे बोलतात आणि नेहमीच तुमचा माज जनता उतरवते. त्यामुळे माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की तुम्ही खरे मर्द असाल तर लवकरात लवकर राजकारणाचा संन्यास घ्या.